विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी बुधवारी मतदान पार पडलं. गेल्या तीस वर्षांपासून या जागेवर शिवसेनेचं वर्चस्व आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी भाजपचे किरण शेलार यांच्यात लढत झाली आहे. त्यानंतर आता विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात महत्त्वाची घडामोड घडल्याचं पाहायला मिळालं. विधानभवनामध्ये मंत्री चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांचं अभिनंदन केलंय. त्यामुळे चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांचं केलेलं अभिनंदन हे मुंबई पदवीधर निवडणुकीसाठी असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. याबाबत बत्तीस वर्षीय महिलेने बुधवारी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून सागर काळे याच्यावर I P C तीनशे चोपन्न, पाचशे सहा, I T ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी पूर्वी हडपसर परिसरात एकाच परिसरात राहत होते. त्यामुळे ते एकमेकांच्या ओळखीचे आहेत. त्यानंतर महिलेनं घर बदलून दुसरीकडे राहायला गेली. त्यामुळे त्यांचं बोलणं होत नव्हतं. महिला बोलत नसल्याचा राग आरोपीच्या मनात होता. त्यानं हडपसर परिसरात राहत असताना दोघांचे एकत्रित काढलेले अश्लील फोटो महिलेला आणि तिच्या पतीच्या व्हॉट्सअपवर पाठवून व्हायरल करून स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. याबाबत महिलेनं जाब विचारला असता त्यांना अजून अश्लील फोटो सर्वांना पाठवून बदनामी करणार असल्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस करतायत.